तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज स्वच्छ होऊन पडलेला आहे. ही इकडं काय करायला आली हा? काय बघते?
हो.
काय झालं?
पिकलं.
लागली पिकायला?
मग हो का?
पिकलं का?
पिकले.
बर, चला, फळं आपली चालू झाली. थोड्या दिवसांनी पेरू चालू होत्याला.
हे नाही पिकलं पण ह्याला डोळा आला.
अगं डोळा आला की डोळा आला, पाखरं टाकतेले खाऊन त्याला.
झाड केवढं आहे?
झाड लय बारकं आहे. <laughs> सीताफळाचं हीच आहे ना, सीताफळ म्हणजे काय लय मोठं होत नसतं.
नाही, झाड मोठं होतं की, पण हे लय छोटं आहे तरी. गेल्या वर्षीपासून ह्याला फळं लागते.
लागते ते, लागते ते, त्याचं काय नाही. डोळं लय आलं काय?
ओढायचं होतात खायला.
बाबा ही पिकलंय बघा, ही जी दिसते ही पिकलेलं आहे आणि बाकी आहे ते डोळं आलेलं आहे. तर एक दोन दिवस सगळेच ना डोळं आलं की ग.
हम्म हम्म.
हा, वा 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 वा,
अजून 4-5 आहेत तरी ह्याला. 2 3 4 5 5 6 आहेत अजून ह्याला. तिकडल्या झाडाला बघा बरं.
मस्त मस्त काम झालं. हे आपलं जांभळीचं झाड आहे, लागले मोठं व्हायला. ही सुद्धा ह्या रानाला जांभळ जरा येत नाही व्यवस्थित, तरी मला अशी आशा आहे की ह्या वर्षी हिला फळ लागेल असं वाटतंय मला. 6-7 वर्ष झाले असतील जांभळीला, लागेल ह्या वेळेस फळ, ह्या वर्षी फळ याला.
हा, इथं काय झालं?
हाय ती काय डोळा आले ते?
डोळा आलेत की,
हा, मग घ्या काढून आपलं. पलीकडे एक दोन आहे ते बघ, नीट बघ.
पण डोळा आलेत का हो त्याला?
हा, नीट बघ म्हणजे
एवढंच झाड आहे बघा, एवढंच झाड आहे, पण त्याला 7-7 सीताफळं लागले.
तसं तसंच आहे, बरं आहे.
नाही अजून.
नाही ना, जांभळीच्या दोन्ही बाजूला सीताफळाची झाडं आहे ते.
नाही.
जांभळीला फळं नाही म्हणून म्हणलं जांभळीला फळ जर नाही लागलं भविष्यात, या रानाला जांभळ येते का नाही काय माहिती, तर सीताफळ ठेवा म्हणून ठेवले ते.
तर सीताफळ ठेवावं
पण जांभळ बी मोठी झाली आपली आता, चांगली झाली. जवळजवळ 10 12 15 10 13 फुटापर्यंत जांभळ आहे. ह्या वर्षी लागेल फळ का ग?
लागल काय माहिती.
लागेल लागेल लागेल.
मागची सीताफळ बघते.
कुठं तिकडे बी आहे ते का
हा, घराच्या पाठीमागं.
पाठीमागं?
हा,
बर, इकडे ह्या झाडाचं कसं काय
तिथली नेली मी सकाळ सकाळी.
नेले का?
हा, इथलं एक तोडायचा, एवढा तोडा.
कोणचं?
मोठंवालं मोठंवालं, त्याला डोळा आलं.
ही ही
हम्म. हा, तुटं नाही का काय?
तुटलं नाही ग. हां, तुटलं.
अजून दिसत का बघा, बघा कशी पाखरं खात होती बघा तिथं.
तोडू तोडू तोडू.
वृक्षाची हे राहते.
हां, झाडा वर जे आहे ते त्या तोडा येत नाही ते ना, मग त्याला काहीतरी जुगाड करून आकड्याने तोडावं लागतील. आज उघडलाय पाऊस, आता मला वाटतं पेरण्या चालू होत्या का ग?
होय.
पेरण्या ह्या 4-5 दिवसात माळ रानं पेरायला चालू होते. आपल्याला कमीत कमी 8 ते 10 दिवस पेरणीला वापसा होणार नाही. रानाने पाणी साठले होते आपले.
हो का, इथं पण सीताफळ केवढं मोठं झाले.
अरे रे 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 रे, सग अग अग पिकलं असेल ती.
नाही, डोळा आल्या ते मला वाटलं पण.
जबरदस्त.
मग हे तोडावं, मला ह्या हाताने तोडायचं म्हणा.
काय तुला काय जमतंय ग?
आता वजन पण झालं ह्याच्यात घ्यायला, म्हणूनच एक ठेवून आलती.
बरं हां, हे बघा सीताफळ.
ह्याला पण भरपूर लागलं की.
हां, हाय ते ना.
मग खाली ठेवते ह्यांच्या हाताने तोडते पटकन, मग काय.
ठेव खाली, नीट व्यवस्थित तोड. आज आपली बगीच्याच बगीचाच म्हणायचं आपला.
हा, बगीचाच.
सीताफळाची झाडं नैसर्गिकरित्या उगवून आले ती बरं का.
हा, इमानाने बी खाऊन.
पहिलं ह्या घरात आम्ही राहत होतो त्या टायमाला इकडे तिकडे बी टाकलेलं, इथं एक आलंय उगवून, दारासमोर एक आलंय, घराच्या पाठीमागे एक आहे.
आता घराच्या पाठीमागं पण आहे ती. दोन आहेत रोपं, चला काढू. चला, आहेत का बघू. नाही नाही, यंदा आलंच नाही त्याला.
आलीच नाही ती काय?
नाही, एक आहे तिकडे.
तिकडं आहे.
हिरवाय पण ती.
बर, तिकडल्या झाडाला
तिकडल्या झाडाला आले ती, पण अडचण आहे वाटतंय मला.
भ्या वाटायचं काय आहे तेव्हा. इथं जरा अडचण म्हणजे अडचणच आहे थोडी.
इथं जनावर फिरतय एक.
साप ही आहे इकडे अडचणीतलं.
लय वेळा दिसलाय मला इथं. किती अडचण आहे पण.
बघ इथं आहे ते का. आज सीताफळं लागली ती ह्याला.
सीताफळ आहे ती, पण आलेली नाही ते अजून. जवळजवळ 10-15 सीताफळ आहेत की.
त्या बघा, ही सीताफळं आहे सगळी, सीताफळं आहे ती. बरं घे मग, काय असेल ते असेल, नाही नसेल तर मग चला.
बघते ना. गेल्या वर्षी काय इथं वाळून गेलंय. मला आलंय की अहो डोळा. कुठलं गेलं? हे बघ, पिकलंय खा.
डोळे आले तर का सगळ्याला?
डोळे आलेत की बघ, नाही चिरायला लागलेत की सगळ्याला आलेत डोळे. बघ हे बघ, पिवळं झालंय हे सगळं, हिरवगार नाही.
हम्म. हे बघू.
पिकलंय झाडाला.
हम्म.
खा.
चला आता खाऊ.
तर मी आलो इथं ST स्टँडवर. आई तात्या निघाले ते सोलापूरला, त्यांना सोडवाय आलोय. बॅग ठेवून देऊ आता. हाय का जागा? आहे
पिशवी ठेवली कोणतर म्हातारी बसेल.
हाय का जागा? पुसून घ्या कशाने तरी.
पुसून घ्या. कशाने पाणी सांडले काय माहिती. गाडी धुतली काय? बरं. मी आलो आईला सोडून. गट्टू आला, पिशवीचा वास घ्यायला लागला. खायला नाही आणलं तुला काय बाबा? तरी पिशव्या तेवढं काढू. थोडा किराणा घेतलाय, भाजीपाला घेतलाय. या लवकर माघारी हा. जाऊ का मग मी? सोम्याला इथं बांधले गवतात, पण सोम्या काय खायना. कुठं सुद्धा खाल्लेलं दिसत नाही त्याने. त्याचं लक्षच नाही. त्याला आईचं दूधच भरपूर होते. होय सोम्या? सोम्या. चला, आज वातावरण वेगळं आहे. पावसाचं काही चिन्ह नाही. एकदम हे झालेलं आहे. आणि ह्या झाडावर तुम्हाला बघायला मिळेल गुळवेल किती आहे. सगळ्या झाडाला विडून टाकले गुळवेलानं. ही गुळवेलच आहे बघा. सगळ्या झाडावर गुळवेल आहे. थांब थांब थांब, अगं थांब थांब. आता तिकडं नाही, तुला इकडल्या ह्या रानात बांधायचं आता पडकात. चल या, चला चला. गायना सोडून पाणी पाजून घेऊ. चिंगी वाटच बघते. चिंगे, हे चिंगे, ऊन झालं काय? कुठे बांधलेलं चिंगीला? इथं बांधलंय तिने, येडा देऊन आणलं, दावा तिकडं नेले. तर मित्रांनो, दिवस मावळत आलाय. मी चालू आहे खालच्या रानात बघायला. अजून वापसा व्हायला किती दिवस लागेल. दिवस असा झालाय बघा, एकदम सोनेरी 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 दिसतोय. वर आबाळ आले. आता हिथनं पुढं वापसा लय महत्वाचं आहे. आमच्या भागात वापसा होत नाही ना, चिकाट राहणार आहे. पण हिथनं पुढं ज्यांच्याकडे बैल आहे ते का, त्यांची मात्र जोरात कामगिरी चालू असते. म्हणजे कसं, पहाटे उठायचं, बैलांना वैरण टाकायची. वैरण जर नसली तर चराय सोडायचं. चराय सोडलं की 6, 6:30 वाजेपर्यंत चारायची. 7 वाजेपर्यंत जरी चारलं तरी चालतंय. मग तवर बैलुक्याने आंघोळ ही करून घ्यायची आणि बैल झोपायची परत 7, 7:30, 8ला. बैल झोपले की 9, 9:30, 10 वाजेपर्यंत बैल चालवायची. परत न्याहारीला सुट्टी करायची. न्याहारी करायची. न्याहारीला थोडा वेळ बैल झोपून ठेवायची, नाहीतर मग रिकामी सोडायची. परत मग झोपायची आणि परत 12:30, 1ला सुट्टी करायची. सुट्टी केली की मग परत 2-3 वाजता झोपायची परत. आणि दिवस मावळोस तर, म्हणजे दिवस असा आहे तवर बैल चालवायची. तर अजून वापसाला मला वाटतं कमीत कमी 8 दिवस तरी वापसा होणार नाही, 8 ते 10 दिवस. कारण इकडं रान चोपणाचा आहे, आपला ट्रॅक्टर इथं समोरच फसला होता.
ह्या इथं ट्रॅक्टर बरोबर फसला होता आपला. आणि इकडं वापसा लवकर होतो तर इकडं पाणी साठलंय आता. पाणी जिरलं सगळं, पण हे पाणी चांगला वापसा व्हायला कमीत कमी 8-10 दिवस लागतील. 8 ते 10 दिवसांनी वापसा झाला की मग एकतर हरभरा, ज्वारी काय ठरवलं नाही अजून मी, पण बघू काय होईल ते होईल. कारण ज्वारी जरी केली असती तरी ज्वारी काढायला माणसं लागते ती, आणि आता माणसं आमच्यात कमी आहे ती. हिच्या हाताचं असं झालं तर एकटा माणूस काढून काढून किती काढणार, त्याच्यामुळे ज्वारी थोडीच करणार आहे मी केली तर. नाहीतर हरभरा माझा विचार आहे थोडा सूर्यफूल करायचा. हो, इथं पाणी आहे अजून साठलेलं, बराच टाईम आहे अजून वापशाला. ही टिटव्या पाण्याच्या कडेला आले ते. कसा स्वाम्या मन देऊन प्यायला लागलाय. चिंगी अशी गप बसली, तिला बरं वाटतंय, वासरू पितंय. हळू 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 पाना सोडते. भेंडी भोपळा हे आणलंय बरं का सगळं.
हम्म.
तुला आता उद्या काय भाजी करायची ती कर. आता सध्याला शेपूची करते आता.
हा करते, म्हणजे नाही तर सडून जाते.
बरं बरं. शेपूची सकाळी डब्याला केली असती लेकरांच्या.
उद्या रविवार असेल.
हो, उद्या रविवार आहे ना, चालतंय. चला आता केली तर काय अडचण नाही, भाकरी बरोबर खायला लय मस्त वाटतं. झालं, थोड्या दिवसात आपल्या भाज्या येतील, मग परत काय आपल्याला विकत आणायची गरज पडणार नाही. तवर आपलं थोडंफार आणावं लागणार आहे.
नाही तर इथनं पुढे भाज्या विकत आणायच्या नाही तर हेच तंत्र ठेवायचं.
तंत्र ठेवायचं. आता केल्या भाज्या निघल्या ना, खुरपण करायचं त्याला आणि दुसऱ्या भाज्यांचं बी लावून टाकायचं. त्या रानात मेहनत ट्रॅक्टर काय घालायचंच नाही आता, तेवढी फक्त काळजी घ्यायची.
हम्म. नाही नाही नाही, घालायचंच नाही.
कसं आहे आता तुला सांगतो, आठवड्याला कमीत कमी 300 रुपये जाते ते बघ भाजीपाल्याला, 300-350 रुपये जाते ते,
नाही, आठवड्याला 500 रुपये जाते ते, 300-350 रुपये एकदाच गेले की जाते ते. आठवड्यात दोनदा भाज्या आणायचं म्हटलं की बघा किती होते.
100-500 रुपये लागते ते.
हा.
महिन्याला नाही नाही म्हणलं तरी 2,000 ते 2,500 रुपये लागते ते. दोन हां सहज लागते, 2,000 तर फिक्सच लागते ते.
भाजीपाल्याला. तरी पण घरचं असल्यावर जसं मनसोक्त खातो तसं आपण विकतचं खाऊ शकत नाही.
घरची चवच लागते चांगली. ही काय पटकन यायसाठी,
चव पण लागते आणि हा पटकन यायसाठी ह्याच्यावर फवारणी.
पटकन यायसाठी GMR gibberellic acid असतं, ते जिब्रेलिक ॲसिड द्राक्षावर मारते ती. आणि ते कशासाठी मारते ते? पानांचा आकार मोठा व्हायसाठी, द्राक्षाच्या मण्यांचा आकार मोठा व्हायसाठी ही असं पटकन मारते ते. आणि वाढ चालू केलं आहे म्हणजे काय करायचं, ह्याच्यामुळेच कॅन्सर व्हायला लागला आहे.
तीच आता पालेभाज्यांवर पण चालू केले फवारणी.
पटकन पेशींची वाढ, ज्याला फास्ट पाहिजे ना, ते फास्ट पेशी तयार करण्याचं जे तंत्र आहे का, हे कॅन्सरला आमंत्रण देत आहे.
लोकांची 15 दिवसात कोथिंबीर काय येते, आपली उगवून एवढीच असते 15 दिवसात.
असू दे, काय असेल ते असेल.
महिन्यानी, सव्वा महिन्यांनी.
आपलं जे बी आहे मी त्या कोथिंबिरीचं, ते देशी आहे कसलं आहे का?
दिसते.
आता त्याचं काय करू, खुडून घ्यायची त्याला आणि शेवट शेवट ना त्याला धन्याला ठेवायची. धनं येऊन द्यायचं त्याचं. धनं आलं की मग ती धनं तीच लावायचं परत, असं करायचं.
हा, तसंच करायला लागेल.
आज आमची सुचिता भाजी बनवते या, शेपूची भाजी. बाकी सगळं फोडणी झाली आहे. भाजी आता होईल थोड्याच वेळात. तर मंडळी, मस्तपैकी जेवण झालं. शेपूची भाजी, ज्वारीची भाकरी आणि शेंगदाणा तोंडी लावायला, एवढंच होतं जेवण आजचं. आणि दूध भाकर काही जणांनी खाल्ली, शेपूची भाजी खाल्ली, मस्तपैकी पोट भरलं. शेपूची भाजी खाल्ली की बऱ्याच जणांना ढेकरा येते त्या, काय काय जणांना बघा, सगळ्यात येत नाही. म्हणजे शेपूची भाजी ही पचायला जरा जड असते. तर ज्यांची पाचनशक्ती कमजोर आहे किंवा ज्यांना अल्सरचा त्रास आहे, कोलायटीचा त्रास आहे, त्यांनी शक्यतो पालेभाज्या कमी खाव्या. म्हणजे नाही खाल्ल्या तरी चालतील, कारण की त्या पचायला जरा जड असते त्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.